काय सांगाल, आज महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य विभाग आणि महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या माध्यमातून आज कोळी नृत्य गीत महोत्सव साजरा होतो. तुम्ही आज इथे आपला कार्यक्रम साजरा केला, काय सांगाल?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की मला इकडे कार्यक्रम करायला संधी दिल्याबद्दल. आमचं मी काशीराम चिंचय यांच्या मुलगा मी असल्या कारणाने वेसावकर मंडळीचा कार्यक्रम आम्हाला इकडे सादर करायला भेटला. खरंच आम्ही भाग्य समजतो की महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्हाला कार्यक्रम करायला भेटला.
इतर ठिकाणी पण आपण आपला कार्यक्रम सादर करत असता, परंतु त्याच्यामध्ये आणि आज जो राज्य सरकार मार्फत जो कार्यक्रम राबवला जातो त्याच्यामध्ये कार्यक्रम सादर करताना किती फरक झाला?
फरक म्हणजे आम्ही कार्यक्रम करताना सर्व ठिकाणी आम्ही समानच कार्यक्रम सादर करतो, पण महाराष्ट्र शासनाचा असल्या कारणाने आणि आज तर चॅम्पियन ट्रॉफीची फायनल होती, मला असं वाटलं पण आणि कार्यक्रम होता, मला टेन्शन होतं पब्लिक येणार की नाही, कारण वेसावकर आणि मंडळी हे नावासाठी इकडे पब्लिक आलेली बघायला आणि खरंच आणि जास्त म्हणजे महिला पुरुष सर्व होते आणि सर्वांनी पब्लिकने खूप मजा घेतली.
आणि आमचा कार्यक्रम होता.
त्याच्याबद्दल मी सर्व इकडे दांड्यातील सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो.
प्रेक्षकांना.
स्वातीजी, काय सांगाल, कसं वाटलं आजचा कार्यक्रम सादर करताना?
आजचा कार्यक्रम सादर करताना खूप छान वाटलं. इतर वेळी असं असतं की आम्ही त्या फूड फेस्टिवल मध्ये कार्यक्रम करतो तेव्हा बऱ्याच जणांचं खाण्याकडे लक्ष असतं, गाण्याकडे कमी असतं. पण आज असा अनुभव आला की आज खरोखर कोळी गीतं लोक ऐकतायत, ती एन्जॉय करतायत आणि सरकारमार्फत कोळी गीतांचा, कोळ्यांचा हा प्रसार या कार्यक्रमाद्वारे सर्वत्र होत आहे आणि सगळेजण तो पाहत आहेत. त्या गोष्टीचा मला फार अभिमान आहे की आज भारत देखील जिंकलेला आहे आणि भारत जिंकलेला आहे आणि त्या निमित्ताने आमचा कार्यक्रम आहे असं आम्ही समजतो आणि आम्हाला खूप बरं वाटलं की आणि खूप मजा आली काम करताना.
या विभागाच्या मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी जो एक नवीन उपक्रम सुरू केला आहे की सांस्कृतिक जी संस्कृती आहे ती पोहोचवण्याचा, काय सांगाल?
आणि हे खरं योग्य त्यांनी उपक्रम राबवला आहे की आजकाल रील्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचा खूपच माजलेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये आपली खरीखुरी संस्कृती लपत चाललेली आहे. आज 20 वर्षापूर्वीची गाणी रील्सद्वारे फेमस होत आहेत, ह्या गोष्टीचं मला दुःख होत आहे. पण अशा काही कार्यक्रमाद्वारे ती जर गाणी आपण सादर केली तर ती लोकांपुढे लवकरात लवकर सादर म्हणजे समजली जातील आणि प्रसिद्ध देखील होतील आणि त्या गायकांचा देखील मान वाढेल, त्यांचा दर्जा वाढेल.
संचालनाचे आणि मंत्र्यांचे कशा प्रकारे आभार मानायचे?
की असेच त्यांनी कार्यक्रम राबवावे ही आम्ही सरकारचरणी एक विनंती करतो आणि कलाकारांचा मान सन्मान अशा कार्यक्रमाद्वारे वाढवला जातोय आणि असाच वाढावा. आमच्यासारखे इतर देखील कलाकार आहेत, त्यांचा देखील मान अशा प्रकारे वाढवावा ही अशी इच्छा करून सरकारचे आम्ही खूप खूप आभार मानतो.